बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाल्यानंतर राज्यभरात मूक मोर्चे काढून न्यायाची मागणी केली जात आहे. शनिवार 4 जानेवारी रोजी परभणी येथे सर्व पक्षीयांच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय द्यावा, आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. परभणी जिल्ह्यातील जिंतूर रोडवर असलेल्या नूतन महाविद्यालयाच्या मैदानावरून मोर्चाला सुरुवात झाली. महाराणा प्रताप चौक, शनी मंदिर, नानलपेठ कॉर्नर, छत्रपती शिवाजी चौक, नारायण चाळ मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात मोर्चा दाखल झाला. या ठिकाणी मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. व्यासपीठावर खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार राजेश विटेकर, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, मनोज जरांगे पाटील, डॉक्टर ज्योतिताई मेटे, माजी आमदार सुरेशराव वरपुडकर, माजी खासदार तुकारामजी रेंगे पाटील, माजी खासदार सुरेशराव जाधव, माजी आमदार विजय गव्हाणे, मीनाताई बोर्डीकर, ॲडव्होकेट दीपक देशमुख, आनंद भरोसे, रविराज देशमुख, बाळासाहेब जामकर, भगवान वाघमारे, सोनाली देशमुख, भीमराव मराठे, विशाल कदम, सुरेश भुमरे, सुभाष जावळे, दादासाहेब टेंगशे आदींची उपस्थिती होती. तसेच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या परिवारातील धनंजय देशमुख, वैभवीताई देशमुख हे हजर होते. मोर्चात सहभागी समाज बांधवांनी हातात बॅनर, पोस्टर घेतले होते, तर हाताला काळ्या फिती बांधलेल्या होत्या. प्रास्ताविक सुभाष जावळे यांनी केले. मोर्चाला मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. मोर्चाच्या शेवटी सरपंच संतोष देशमुख यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. राष्ट्रगीताने मोर्चाची सांगता झाली. यावेळी महिला बचत गटाच्या वतीने देशमुख कुटुंबियांना 1.5 लाखाच्या मदतीचा धनादेश देण्यात आला. शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांची भेट घेत मागण्याचे निवेदन सादर केले.
घेणार नाही. गुंडशाही आम्ही कबूल घेणार नाही. दादागिरी आहे ती मोडून काढण्यासाठी राहणार आहे आणि हा संदेश सर्व स्तरातली मंडळी इथे उपस्थित झालेली आहे. आम्ही घरात बसले पाहिजे. शिवाजी महाराज परंतु शेजाऱ्याच्या घरात नाही तर माझ्या घरात शिवराय जन्मले पाहिजे, या विचाराची मंडळी इथे आलेली आहे. आज उपाशी राहिले.
न्याय त्याला मिळाला पाहिजे यासाठी परभणीकर सर जमलेले आहे या ठिकाणी.